बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, ओहो, happy birthday to you.
शहरामध्ये ज्या वेळेला त्याचं आगमन झालं तिथपासूनचा तो आजपर्यंत माझ्या मते 2005 पासूनचा हा प्रवास आहे. एवढ्या छोट्या पिरियडमध्ये, छोट्या कालावधीमध्ये एका उंचीपर्यंत पोहोचणं आणि त्या उंचीवर न थांबता त्या उंचीच्या पलीकडे अजूनही मोकळं आकाश आहे, ते आकाश मला पादाक्रांत करायचंय, ते आकाश मला कवेत घ्यायचंय. पण मी ते आकाश कवेत घेत असताना मला माझ्या मित्रांची साथ तितकीच महत्वाची आहे. ते मित्र ज्या वेळेला माझ्याबरोबर असतील त्याच वेळेला मी ते आकाश कवेत घेऊ शकतो. ह्या एका ध्यासाने, एका ध्येयाने आपला आवाजचा परिवार मोठा करत आपण निघालेलो आहोत. आज पिंपरी चिंचवडमध्ये आपलं ऑफिस आहे. इतक्या छोट्या कालावधीमध्ये कोणतंच चॅनल पुढं सरकलेलं नाहीये, पण हे चॅनल सरकत असताना अतुलची मेहनत आणि तुम्ही सगळ्यांनी, आपण सगळ्यांनी दिलेली साथ ही सगळ्यात महत्त्वाची आहे.
मी लखीचंद कटारिया, सुनीती ज्वेलर्स, निघोज आणि चिंचवड. मी 3 वर्षापूर्वी सुनीती ज्वेलर्स आउटलेट चालू केलं. त्यावेळेस मला सरांची, म्हणजे बंधू म्हणतो मी, पण अतुल सरांची आणि ताईंची मला खूप मोठी, खूप मोठी साथ भेटली. तर त्या साथीच्या याच्यावर आज आम्ही दुसरं युनिट चालू केलं आणि अतुल सरांनी मला खूप मोठा सपोर्ट केला. सरांनी ज्यावेळेस पिंपरी चिंचवडमध्ये आले आणि आमची दोस्ती झाली, तर मला सुनीती ज्वेलर्स, आपला आवाज आपली सखी या मीडियामार्फत मला खूप मोठं, म्हणजे माझ्या बिझनेसमध्ये सिंहाचा वाटा जर म्हणला तर आपला आवाज आपली सखी आहे. मी ज्यावेळेस पहिल्यांदा जॉईन झालो त्यावेळेसपासून मला असं वाटत होतं की आपल्याकडे काहीच नाही आहे, पण अतुल सरांनी, ताईंनी जे काही मला सपोर्ट केला, जे काही मला सिंहाचा वाटा जे मी शब्द वापरला, खूप मोठा, का मला आज 3 वर्षामध्ये भरपूर कस्टमरांचा प्रतिसाद भेटला. त्याचं सगळ्यात मोठं देय मी दोघांना देणार आहे. तर अतुल सरांचे माझे बंधू भावासारखं आमचं दोघांचं नातं आहे आणि आज त्यांचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाला मी सकाळी आम्ही दोघं चाकणला पण भेटलो, पण म्हणलं नाही, आज पहिले इथं जाऊ आणि सरांचा बर्थडे विश करू. तुम्ही सगळे त्यांच्यासोबत आहेतच, मी पण तुमच्या सगळ्यांच्या सोबत आहे. आणि अतुल सरांना माझ्या कुटुंबातर्फे, सुनीती ज्वेलर्स ग्रुपतर्फे आणि आपल्या सगळ्यांतर्फे मला वाढदिवसाच्या मन भरून शुभेच्छा देतो.
आज 24 जून आमचे सर्वांचे मार्गदर्शक मित्र आणि पहिल्यापासून एक जिद्दी, जे हातात घेतलं ते करायचंच, नुसतं करायचं नाही, ते पूर्ण पूर्ण करून त्याच्यावर विजय मिळवायचा, हे ज्याच्यामध्ये आहे ते आमचे मित्र म्हणजे अतुलजी परदेशी. एक एक स्टेप आहे ती ती स्टेप पार करत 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 आज ते एका वेगळ्या उंचीवर येऊन पोहोचलेले आहेत. कौतुक तर सगळ्यांचीच होत असतात आणि तोंडावर स्तुती करणं, मागे बुराई करणं किंवा जे काय आहे ते तुम्हाला माहिती आहे सध्याचं युग कसं आहे. परंतु आपल्या पाठीमागे जर आपल्या माणूस जर कुठेतरी चुकत असला किंवा एखादी गोष्ट त्याच्याकडून समाजात काम करत असताना किंवा वेगवेगळ्या फील्डवर काम करत असताना काहीतरी तो थोडंसं आपल्याला वाटतं की प्रथमदर्शनी चुकीचा आहे, पण त्याच्या मागे मग तो चुकीचा कसा नाहीये हे सांगण्याची ज्याच्यात धमक असेल तर ती ही सगळी सगळी मंडळी या ठिकाणी जमलेली आहे.
सर्वप्रथम शुभेच्छा देत असताना आमच्या जुन्नर शहरातील एक आगळंवेगळं नाव म्हणून एक आनंदानं, प्रेमानं आणि आस्थेने ज्याची विचारपूस केली जाते ते म्हणजे अतुल परदेशी. आज सकाळपासूनच रोटरी क्लब ऑफ जुन्नर शिवनेरीच्या वतीने वाढदिवस साजरा करण्यात आला, सूर्या ग्रुपच्या वतीने साजरा करण्यात आला, नारायणगाव येथे विक्रांत पतसंस्थेच्या वतीने साजरा करण्यात आला. सातत्यानं गाडीमध्ये येत असताना राजकीय असतील, सामाजिक असतील, त्याच्यावर प्रेम करणाऱ्या अनेकांचे फोन त्यांना येत होते. हे करत असताना आपल्याला कुठेतरी एक अभिमान वाटतो की अशा व्यक्तीबरोबर आपण जात असताना त्यांचा जो सन्मान सत्कार त्या ठिकाणी केला जातो, आपणही त्यांचे आपले एक मित्र आहेत याचा आपल्याला अभिमान वाटतो. खरं तर जुन्नर शहरामधून या आपला आवाजची सुरुवात झाली आणि बघता बघता त्याचा आता वटवृक्ष झाला आहे. PCMC मध्ये आल्यानंतर आस्थेने ज्यावेळेस अतुल सर जुन्नरला येतात आठवड्यातून, त्यावेळेस प्रत्येकजण त्या ठिकाणी भेटण्यासाठी काही ना काही कामानिमित्ताने किंवा काय चाललंय आस्थेने विचारपूस करत असतो आणि किंवा आम्हाला काही गोष्टी विचारत असतात, किरण सरांना विचारत असतात. त्यामुळं आज आपला आवाज एक हा जो परिवार आहे, आता मी सांगितलं की हा परिवार पाहून ती भारावून गेली. हे अनेक वर्ष म्हणजे अतुल सरांचा स्वभावच असा आहे. मी आपला आवाज न्यूज नेटवर्क परिवाराच्या वतीने अतुल सरांना परमेश्वरांना उदंड आयुष्य द्यावं, त्यांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण व्हाव्या ह्या त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. यशा विश्वाला गवसणी घालणारे ज्याचे विचार आहेत किंवा जो ध्येय वेडा म्हणतो आपण एखादा माणूस, त्यातले हे व्यक्तिमत्व आहे.
अतुल परदेशी आमचे जुने पूर्वाश्रमीचे मित्र, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष, मराठी पत्रकार संघ जुन्नर तालुक्यामध्ये सक्रिय सहभाग, अशा विविध ठिकाणी सूर्य ग्रुपमध्ये अध्यक्ष म्हणून काम केलेले असे अतुल परदेशींचा आज 40वा वाढदिवस आहे. त्यानिमित्त इथं रोटरी क्लबचे आमचे सर्व सन्मान्य सदस्य, सूर्य ग्रुपचे मेंबर्स आणि मित्रपरिवार इथे गोळा झालेले आहेत. मी प्रथमतः रोटरीच्या वतीने अतुल परदेशींना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to.
खऱ्या अर्थाने आपला आवाज हे चॅनल पुणे शहर, पिंपरी चिंचवड आणि पुणे ग्रामीण परिसरामध्ये मोठ्या जोमाने कमी कालावधीमध्ये पोहोचवण्याचं काम ज्यांनी केलं त्यांचा आज वाढदिवस आहे. ते आमचे मित्र जुन्नर तालुक्यातील अतुलसिंह परदेशी यांचा आज वाढदिवस आहे. त्यांना वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देत असताना पिंपरी चिंचवड शहर शिवसेना व शिवसेना परिवाराच्या वतीने मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. आमच्या प्रभाग क्रमांक 18च्या वतीने शुभेच्छा देतो. आंबेगाव तालुका मित्रमंडळाच्या वतीने, माझ्या भालेराव परिवाराच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्यांचं उदंड आयुष्य त्यांना लाभो आणि आपला आवाज चॅनल हा महाराष्ट्रावर पोहोचो ही त्यांना वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.